नवी मुंबईतील हायटेक रेल्वे स्थानकामध्ये भिकाऱ्यांचा हैदोस. मागील काही दिवसांपासून नवी मुंबईतील सिडकोच्या वतीने बांधण्यात आलेल्या हायटेक रेल्वे स्थानकामध्ये भिकाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. विशेष म्हणजे रेल्वे डब्यांमध्येही भिकाऱ्यांकडून प्रवाशांना त्रास दिला जात आहे. तसेच स्थानकावर उघड्यावर बसून जेवण केल्यानंतर उरलेले अन्न तिथेच फेकून देण्यात येते. त्यामुळे स्थानिक परिसरात अस्वच्छता दिसून येत आहे. तर प्रवाशांसाठी असलेल्या बाकड्यांवर तासनतास भिकारी आपले बस्तान मांडून बसत आहे. त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभे राहून ट्रेनची वाट पाहावी लागत आहे. विशेष करून जोडप्यांकडून जबरदस्तीने भीक मागून त्यांना त्रास देण्यात येत आहे. शिवाय मोठ्या प्रमाणावर रेल्वेमध्ये लहान मुलांकडून भीक मागण्यात येत आहे. तर महिलांच्या डब्यात देखील काही जणांकडून भीक मागण्यात येत आहे. त्यामुळे महिला प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आली आहे. या प्रकरणी रेल्वे प्रशासनाने या भिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी प्रवासी वर्गाकडून करण्यात येत आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.